आपल्या राजकीय कार्यास यश लाभो, समाजासाठी नवी दिशा मिळो आणि तुमचं नेतृत्व सतत तेजाळत राहो, हीच वाढदिवसाच्या दिवशी मनःपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस श्री विठ्ठल भाऊ चोथे पाटील साहेब व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोषजी चोथे साहेब.
वासिंदमध्ये गुरुनाथ जाधव शेतकऱ्याची तेहतीस हजारांची रोख रक्कम लंपास. मिळालेल्या माहितीनुसार गुरुनाथ वामन जाधव वय साठ, व्यवसायाने शेती असलेले शहापूर तालुक्यातील पळसोली या गावातील रहिवासी हे गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता वासिंदला येण्यास निघाले. दुपारी दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे ते दुपारचे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटेच्या दरम्यान आपल्या कामानिमित्त जाधव साई दरबार हॉटेल शेजारील दुकानातून ट्रॅक्टर दुरुस्तीचे सामान खरेदी करून निघत असतानाच ही घटना घडली. ही घटना मुंबई नाशिक महामार्गावर घडली. काम आटोपल्यावर वासिंदला परत निघण्यासाठी रोडवर उभे असलेल्या जाधव यांच्या दिशेने अचानक पांढऱ्या रंगाची इको कार भिवंडीच्या दिशेने आली. गाडीत असलेल्या काही इसमांनी जाधव यांच्याशी बोलत आम्ही वासिंदकडे जातो, तुम्हाला सोडतो असे सांगून त्यांना गाडीत बसवले. मात्र गाडीत मागील सीटवर आधीच बसलेल्या तीन इसमाने जाधव यांना दाटीवाटी करून बसवले. थोडे अंतर गेल्यानंतर अचानक गाडीतील इसमाने त्यांना खाली उतरवले व आम्ही वासिंदला जात नाही असे सांगून चक्रधारी नाका परिसरातून भिवंडीच्या दिशेने निघून गेले. यावेळी जाधव यांना संशय आला. त्यांनी खिशात हात घातल्यावर रुपये तेहतीस हजार रोख रक्कम चोरीस गेल्याचे लक्षात आले. त्यांनी त्वरित पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरट्यांची गाडी दिसली नाही. यानंतर जाधव यांनी वासिंद पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तत्काळ एफ आय आर दाखल करून भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दोन, दोन व तीन, पाच अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. सध्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. या दिवसाढवळ्या झालेल्या चोरीचा पोलिसांनी तातडीने शोध घ्यावा अशी वासिंदमधील नागरिकांची मागणी होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
हॅलो, मी वाशिंदला आलो होतो. साई दरबार तिथंशी मी गॅरेजला गेलो. तिथेशी ट्रॅक्टरचे मी साहित्य घेतला. साहित्य घेतल्यानंतर मी तिथे पैसे काढले. ते पैसे मी काढले ना खिशात ठेवले. तेवढ्यात मी हवेला आलो. तिथून जणी विको गाडी आली. त्या विको गाडीने गाडीत मी बसलो आणि मला एक मिनटात उतरवलं. तेवढ्यात माझे पैसे काही काढून घेतले. माझ्याकडे तेहतीस हजार रुपये होते, लोकांचे पैसे होते ते. मी फिरायला गेलो होतो. त्या हिशोबात उज्जैनीवरून तिकडून आलो. नंतर ते पैसे मी बसवाल्यांचं द्यायला चाललो होतो, तेवढ्यात ते मला लुटून घेतलेले.